खूप छान यांनी फरक जाणवतोय. जवस, कलोंजी आणि मेथी.
हॅलो, नमस्कार. कशात तुम्ही? मस्त ना? मस्तच असायला हवेत. स्वामींच्या कृपेने आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदात, ऐश्वर्यात आणि खूप छान असा जावो. तर आजच्या व्हिडिओला एका रेसिपीनी छानशा सुरुवात करत आहे. तर ती रेसिपी कोणती आहे तुम्ही टायटलमध्ये बघितलंच असेल, सुका पालक. कारण आपण नेहमी असं पालकची पातळ जरी भाजी करायचं म्हटलं तर एवढी काही चवीला ती लागत नाही. तर सुकी भाजी करायला गेलं, डाळ वगैरे घालून, लसूण जरा जास्त घातला ना खूप छान चव येते. आणि कांदाही घालायचा, कांदा मी घातलेला आहे. तेल गरम करून घेतलेलं आहे पॅन ठेवून आणि कांदा घातलेला आहे त्याच्यामध्ये. माझ्या भाजीच्यानुसार मी कांदा घातलेला आहे. तर छोटे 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 दोन कांदे कापून घेतलेले आहेत. थोडेसे जिरेही त्यामध्ये टाकलेले आहेत आणि लसूण टाकणार आहे आता. लसूण आणि मिरची एकसाथ वाटून घेतली तरीही चालेल, किंवा लहान मुले आणि म्हातारी माणसं जर खाणार असतील तर अख्ख्या मिरच्या टाकायच्या. तर मी बारीक मिरच्या थोड्याशा घातलेल्या आहेत आणि लसूण घातलेला आहे. तर प्रमाणात जास्त पण तिखट, पालक कसा आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक आहे आणि पालक जेवढा खाल तेवढं आपलं कॅल्शियम वाढतं. तर थोडंसं नमकही घातलेलं आहे कांदा भाजण्यासाठी छान. कांदा, मिरची आणि लसूण एकत्रच टाकलेला आहे आणि भाजी अशी चाळणीमध्ये धुवून घेतलेली आहे आणि छान अशी भाजी बनते. एवढी दिसायला दिसते पण ती शिजल्यानंतर खूप कमी होते आणि छान भाजीला चव खूप छान मस्त येते. आणि डाळ थोडीशी मुगाची भिजत घातलेली, तर मुगाची डाळ घातल्यामुळे भाजीला अजून छान टेस्ट वाढते. तर अशी हलवून घ्यायची आहे भाजी कांद्यामध्ये, परतून घेतली की भाजी लगेच शिजते. आणि आता काही शेंगदाण्याचं कूटही थोडंसं टाकलं तरीही चालेल, भाजीला अजून चव येते. तर शेंगदाण्याचं कूट किंवा खोबरं, खोबरं नाही टाकलं तरी चालेल, शेंगदाण्याचं कुटानं चव येते किंवा तुमच्याकडे नसेल तरी मुगाच्या डाळीनेही खूप छान चव येते. आणि असं हलवून घ्यायचं आहे. पालकची भाजी पाच मिनिटात बनते. सकाळी डब्यासाठी किंवा आपल्या तोंडाला चव नसेल आणि तोंडाला चव नसेल तरीही भाजी केली तरी भाकरीबरोबर छान लागते. तर मुगाची डाळ पाच मिनटं भिजत घातलेली, मुगाची डाळ लगेच शिजते, त्याला काही जास्त शिजवण्याची गरज नसते. आता मीठ तर आपण पहिल्यांदा सुरुवातीला टाकलेलंच आहे, हलवून घ्यायचं आहे. हलवून घेऊन शेंगदाण्याचं कुठेही टाकायचं आहे आणि झाकण ठेवून शिजलं पाच ते दहा मिनटं ठेवली तरी पुष्कळ भाजी चांगली शिजते. आणि आता हे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे थोडंसं आणि हलवून घेऊन परत झाकून ठेवायचं आहे. पाणी तर अंगचंच सुटतंय भाजीला, पाणी घालायची गरजच नाही, वाफेवर शिजते भाजी.
हलवून घ्यायचं आहे चांगलं, खाली लागू नये म्हणून. तेल वगैरे प्रमाणात जास्त ला नाही घातलं तरी भाजीला खूप छान चव येते. आता हलवून घेऊन पाणी तर सुटलेलंच आहे, झाकण झाकून घ्यायचं आहे. तर छान भाजी म्हणते डब्यासाठी, लहान मुलं खात नसतील तरीही भाजी खातात आणि चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबरही छान लागते. तर मस्त आता बघा भाजी आपली तयार झालेली आहे. पाचच मिनिटात भाजी तयार होते, जास्त पण गरज नाही आहे, वेळ लागत नाही. सकाळच्या गडबडीमध्ये डब्यासाठी देण्यासाठी ही भाजी फारच उत्तम आहे. आणि ही भाजी तयार झालेली आहे, बघू शकता कशी आहे. तुम्ही कशी करता तेही मला कमेंट्समध्ये सांगा आणि माझी कशी वाटली तेही सांगा. तर आता अजून झाकून ठेवूयात, गॅस बंद करूयात. आणि बघू शकता छान भाजी तयार झालेली आहे. पाच मिनिटांनी अजून परत मी म्हटलं थोडंसं पाणी होतं ते सुकून गेलेलं आहे आणि अजून छान वाफेवरती भाजी उमललेली आहे. तर मस्त छान झालेले आहे, बघू शकता. हे बघा, केसांसाठी मी कलोंजी, मेथी आणि जवस भिजत घातलेलं रात्रभर. तर पाणी प्रमाणात घेतलेलं आहे केसांच्या लेंथनुसार. आता हे पाणी आपण गाळून काढायचं आहे आणि ह्याचं आपल्याला हेअर स्प्रे करायचं आहे केसांवर. तर पाणी थोडंसं गरम करायचं नॉर्मल, असंच नाही हे करायचं आहे. आणि हे जरी गाळून काढलेलं आपण आहे ना, हे मिक्सरला जरी आपण बारीक केलं आणि केसांना लावलं तरीही केसांची खूपच मस्त अशी लेंथ वाढते, केस दाट होतात, घनदाट होतात. आणि हे बघा एवढं पाणी निघालेलं आहे आणि खूप फरक जाणवतो या सिरमनी, सिरमच म्हणूया. आणि आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं माझ्याकडं मेथीचं ऑइल होतं, कॅस्टर ऑइल पण घालायचं आहे ह्याच्यामध्ये. पॅराशूट ऑइल ऑइल घातलेलं तर उत्तमच आहे. हे सर्व मिक्स करूनच आपण लावायचं. आणि लिंबाचं ऑइल माझ्याकडं थोडंसं होतं, तेही मी याच्यामध्ये घातलेलं आहे. आता छान असं गरम करून घेऊया गॅसवर. सर्व एक विटामिन ई कॅप्सूल जरी घातली तरीही चालेल याच्यामध्ये. आणि केसांना आपल्या छान असं मसाज करत लावायचं आहे आणि असं छान गरम करून घ्यायचं आहे, मिक्सिंग करून घ्यायचं, गरम करून असं हलवून कडक गरम करायचं एकदम असं उकळी मारेपर्यंत. आणि मग थंड करून केसांना ह्याचं मसाज करायचं, हेड मसाज. खूप छान केसांची लेंथ वाढते, केस दाट होतात, घनदाट होतात, काळी होतात. आणि केस वाढण्यास आपली कसं कधी कधी केसामध्ये कोंडा वगैरे होतो तर वाढ होण्यास खुटते वाढ कोंडा झाल्यामुळे, डॅन्ड्रफ झाल्यामुळे.
खूप छान याने फरक जाणवतोय. जवस, कलोंजी आणि मेथी मी रात्रभर भिजत घातलेलं. तर आता याचा आपण ते हेअर मसाज करणार आहे. चेहऱ्या केस माझे एकदम अशी पातळ झालेली, कलर वगैरे केसांना होत असतो, स्मूथनिंग वगैरे करून झालेलं आहे वर्ष. मी आता काही केलेलं नाही आहे, कारण केस माझे स्मूथनिंग करून करून वाट लागलेली केसांची, पूर्ण झडलेली केस. तर आता बघू शकता मी एकच महिना झाले असेल केस एवढे कापलेले. तर आता दाखवते तुम्हाला, एकदम पातळ झालेली माझे केस, पण याने खूपच असं गुण येतो मेथी भिजत घातल्यामुळे वगैरे. ह्याच्यामध्ये तुम्ही कॅस्टर ऑइल, पॅराशूट ऑइल, आता मी तुम्हाला दाखवलंच, माझ्याकडे मेथीचं ऑइल होतं, कॅस्टर ऑइल माझं संपलेलं आहे, त्याच्यामुळे मी मिक्स केलेलं नाही. विटामिन ई कॅप्सूल ही तुम्ही मिक्स करून लावू शकता. बघू शकता आता खूपच म्हणजे एकदम रासू झालेली आहेत केस, पूर्ण असे टक्कल टक्कल पडल्यासारखी केस एकदम गळलेली. आणि तुम्ही बघू शकता ग्रोथ ही केसांची खूप वाढलेली आहे. बघू शकता बघा केसांची ग्रोथ ही वाढलेली आहे आणि केस एकदम असे काळी होतात. पिकलेले वगैरे केस आपल्याला कसं वयाच्या तीस नंतर तीस नंतर कसले आता लहान मुलांची केस पिकत शाळा कॉलेजमध्ये आहेत तोपर्यंत केस पिकायला सुरुवात होते. तर हे कलोंजी वगैरे आणि मेथी त्याच्यामध्ये आपण ह्याचं ऑइलही वेगवेगळ्या प्रकारे बनवू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी हे दाखवलेलं आहे कसं यूज करायचं आणि मी कसं यूज करते, त्याच्यामुळे माझ्या केसांना खूप फरक पडलेला आहे, वरून ग्रोथही वाढलेली आहे आणि लेंथही वाढत आहे. एवढीशी लेंथ मी गेल्या महिन्यातच कापलेली आहे, तरी बघू शकता आता एवढी वाढलेली आहेत. छान असा रिझल्ट भेटतो. फक्त एवढंच की केसांना आपण ह्यानी नियमित यूज करणं गरजेचं आहे. तर बघू शकता मी असं जास्त काही म्हणजे असं हे पण करत लावायचं नाही, आपल्याला वेळ जास्त खात नाही यांनी. आपला लावायला पाच ते दहा मिनिटं जातात आणि एक तास किंवा अर्धा तास जरी ठेवलं केसांवर तरी चालेल, स्प्रे केलं तरी चालेल. तर असं मिक्स करून घेऊन सर्व केसांना असं लावायचं आहे. तर असं करत असं लावून आपण बाकीची कामंही करू शकतो. एक तासाने आपल्याला आठवड्यातून किंवा पंधरा दिवसातून जरी लावलं, बघू शकता किती कलर वगैरे माझ्या केसांवर आहे. तरीही केसांची काही गळती जरी झाली तरी केस वरून वाढायला हवीत. याच्यासाठी आपल्याला नियमित केसांची काळजी घेणं गरजेचं आहे. जेवढं सौंदर्य आपलं चेहऱ्याचं असतं तसंच केस असतील तर आपल्याला छान सौंदर्य येतंय. तर आता बघू शकता मी असं स्प्रेही करू शकता बॉटलमध्ये भरून. फक्त एवढंच की आपल्याला थोडं दहा ते पंधरा मिनिटं केसांवर मसाज करत लावायचं आहे.
तर सर्व बाजूनी घेऊन मी लावत असे आठवड्यातून ते पंधरा दिवसातून, जास्त काही रोज लावण्याची गरज नाही आहे. असं लावायचं आहे आपल्याला. आणि असं फाटींना जरी लावलं ना तरी छान आपल्याला वाटतं की वरून केस वाढतात, पण केसांची ग्रोथ इथून पण होते. केसांच्या फाटी फुटल्या असतील ना तर फाटी फुटलेल्याच म्हणून मी केस कटिंग केलेली, तसे खालून पण लावायचे आहे आपल्याला लेंथला. छान असं शाईन वगैरे स्मूथ केस होतात, मस्त होतात. आणि कोणत्याही शॅम्पूने परत एक तासाने आपल्याला वॉश करून काढायचं आहे. छान होतात केस. असं मसाज करत लावायचं आहे. चला तर सर्व केसांना लावून तुम्हाला भेटतेच आहे मी. असं पॅक करून ठेवायचं एक तास आणि एका तासाने आपल्याला सर्व केस वॉश करून घ्यायचे आहेत. छान मस्त असं केसांना स्मूथ शायनी होतात, कोणत्याही ट्रीटमेंटची गरज नाही. असेच आपण ट्रीटमेंट घरी वारंवार करत राहिलो तर आपले केस मरेपर्यंत काळे राहतील आणि केस खूप सुंदर ग्रोथ होणार आहे.